Hello friends, Ashwini Kitchen Hut या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं स्वागत. आंब्याचं सीझन आहे आणि मस्तपैकी आंब्याची आणि ओल्या नारळाची लाडूची रेसिपी आज तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आवडल्यास लाईक करा आणि शेअर करा. साहित्य आणि प्रमाण स्क्रीनवर दाखवलेलं आहे, त्याप्रमाणे घ्यायचं. एक नारळ घेतलेला आहे, फोडून त्याचे पाठीची काळी साल आहे ती काढून घ्यायची आणि बारीक तुकडे करायचे. आंबा अर्धा तास पाण्यामध्ये भिजवत ठेवावा, स्वच्छ धुवावा. आणि आता साखर घेतलेली आहे, एक वाटी साखर आहे तर ते अर्धी वाटी साखर घ्यायची आहे. त्याच्यामधून 5 ते 6 चम्मच मोजून आणि 10 ते 15 काजू घेतलेले आहेत ते टाकायचे. 3 ते 4 विलायची घेतलेले आहे त्याचे दाणे टाकायचे आणि मिक्सरमधून छान बारीक पावडर तयार करून घ्यायची. आंबा आणि नारळाच्या वडीला खूप अशी छान काजू कतलीसारखी चव येते जेव्हा आपण याच्यामध्ये काजू ॲड करतो तर याची ही पावडर बनवून घेतलेली आहे, साखर, विलायची आणि काजूची. आता त्याच भांड्यामध्ये बघू शकता नारळ, ओल्या नारळाचे काप करून घेतलेले आहे, स्वच्छ धुवून घ्यायचे म्हणजे काळं राहणार नाही काही. आणि त्यानंतर अशी पावडर त्याची बनवून घ्यायची. तर एकदम पेस्ट नाही बनणार कारण पाणी याच्यामध्ये टाकलेलं नाही आहे, पण व्यवस्थित बारीक झालेलं आहे. अशा पद्धतीचं बारीक करून घ्यायचं. हे एका भांड्यामध्ये काढून घ्या. आता एक मोठ्या आकाराचा पिकलेला छान गावरान आंबा आहे तो घेतला आहे. साल काढून मिक्सरच्या भांड्यामधून टाकून पाणी न टाकता याची प्युरी तयार करून घ्यायची आहे आंब्याची. मुलांना उन्हाळ्याच्या सुट्ट्या आहेत आणि दुपारचं किंवा असं काहीतरी खायला आवडते तर बाहेरून आणल्यापेक्षा घरच्या घरी बनवा, मुलं आवडीनं खातील आणि पौष्टिक तर आहेच. आंबा आहे, काजू आहेत, खोबरं आहे, खाण्यासाठी सगळंच जेवढेही आंबा, काजू किंवा ओलं नारळ खाण्यासाठी चांगलंच आहे आरोग्यासाठी, तर बनवून ठेवा. फ्रीजमध्ये हे 8 दिवस तरी लाडू आरामशीर टिकतात. तर पूर्ण गर आंब्याचा काढून घेतला आहे मिक्सरमध्ये. आता याच्यामध्ये पाणी न टाकता मिक्सरमधून बारीक करून घ्या. बघू शकता व्यवस्थित आंब्याचा रस काढून घेतला आहे. तर कढई तापायला ठेवली, त्यामध्ये 1 चम्मच तूप टाकलेलं आहे आणि ओल्या नारळाचा किस आहे तो छान तुपामध्ये गॅसची फ्लेम कमी ठेवायची आणि त्याच्यात भाजून घ्यायचा, म्हणजे याच्यामध्ये पाण्याचा अंश राहणार नाही आणि लाडू 8-1 दिवस तरी टिकण्यासाठी मदत होतील. म्हणजे पाणी जर राहिलं तर बुरशी वगैरे येण्याची शक्यता राहते, त्यामुळे थोडासा तुपामध्ये छान फ्राय करून घ्यायचं नारळाचा, ओल्या नारळाचा खीस.
त्यामुळे मग फ्रीजमध्येच राहतील हे 8 दिवस तरी फ्रीजमध्ये राहतील. छान 5 ते 6 मिनिट खोबऱ्याचं खीस भाजून घेतल्यानंतर त्यामध्ये आंब्याचा गर टाकलेला आहे, रस तो ॲड केलेला आहे. आता हाही छान म्हणजे थोडंसं ओलं हे वाटतं आहे, घट्ट नाही वाटत आहे बॅटर. तर 5 ते 6 मिनिट सतत फिरवायचं, म्हणजे थोडंसं घट्ट होणार. बघू शकता पाणी थोडंसं कमी झालेलं आहे. 7-8 मिनिट झालेले आहेत, फिरवत आहे कंटिन्यू, लागलं नाही पाहिजे म्हणून. आणि त्यानंतर काजू, साखर आणि विलायची याची पावडर टाकलेली आहे. पिठी साखर ॲड केल्यानंतर थोडंसं बॅटर म्हणजे आंबा आणि नारळाचं बॅटर ओलं होतं, म्हणजे असं पाणी सुटतं त्याला. तर 5 एक मिनिट तरी हे व्यवस्थित फिरून घ्या, घट्ट होऊ द्या. तर 3 ते 4 मिनिट साखर पावडर टाकल्यानंतर बघू शकता 4 ते 5 मिनिटांनंतर छान घट्ट झालं. आता गॅस बंद केलेला आहे. गॅस बंद केल्यानंतर इथे मिल्क पावडर घेतलेली आहे. जवळपास हे 2 ते 3 चम्मच, मोठे 3 चम्मच आहे मिल्क पावडर टाकलेली आहे. मिल्क पावडरने छान याला टेस्ट येणार, म्हणजे असं वाटणारच नाही की घरी बनवलेली मिठाई आहे म्हणून. मार्केटपेक्षाही खूप छान लागणार, कारण फ्रेश आहे सामान, म्हणजे जेही साहित्य आपण यूज केलेलं आहे ते आपण स्वच्छ आणि चांगले वापरले आहे, चांगल्या क्वालिटीचं वापरले आहे. त्यामुळे त्याची शाश्वती आपल्याला राहते की आपण जे बनवलं ते परफेक्ट आणि चांगलं बनलेलं आहे. तर असं घरी बनवायचा प्रयत्न करा. तर अंदाज येत नसेल तर तुम्ही असं एका चमचच्या सहाय्याने तेवढं बॅटर घ्यायचं आणि त्याच आकाराचे म्हणजे एक सलग एकसारखे लाडू वळले जातील, एकसारखे दिसतील आकाराने. थोडंसं हाताला तूप लावायचं आणि छान गोल गरगटीत असे लाडू वळून घ्यायचे. लाडू तुम्हाला वळायला नाही होत असेल तर लाटून घ्यायचं आणि त्याच्या चकत्या करायच्या, म्हणजे जशा आपण काजू कतली करतो तशा. आणि बघू शकता खूप छान असा लाडू तयार झालेला आहे खोबरा आणि आंब्याचा. तर ही रेसिपी तुम्हाला आशा करते आवडली असेल. अशाच पद्धतीचे सर्व लाडू वळून घ्यावे. जवळपास 8 ते 10 लाडू याच्यामध्ये या एवढ्या बॅटरमध्ये झालेले आहेत. पाहिजे तशा आकाराचे तुम्ही करू शकता, लहान मोठे वगैरे. तर ही रेसिपी आवडली असेल आजची तर व्हिडिओला लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला विसरू नका. नवीन असतील दादा ज्यांनी आत्तापर्यंत माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी प्लीज सबस्क्राईब करा. शेजारील बेलचं आयकॉन बटन प्रेस करा, म्हणजे माझ्या नवनवीन येणाऱ्या रेसिपीजचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळणार. आणि एकदा नक्कीच Ashwini Kitchen Hut या माझ्या यूट्यूब चॅनलला जाऊन भेट द्या. व्हिडिओज आहेत, वेगवेगळ्या रेसिपीज आहेत, मुलांच्यासाठीही खूप छान छान रेसिपीज आहेत, तर नक्की तुम्हाला आवडतील. एकदा व्हिजिट द्या, रेसिपीज आवडल्या तेव्हाच सबस्क्राईब करा आणि लाईक करा. तर बघू शकता खूप छान असे लाडू झालेले आहेत, दिसायला तर अप्रतिम दिसतात आहेत. तर असं चांदीचं वर्क असेल तर लावा किंवा नाही लावलं तरीही चालेल, काहीच हरकत नाही. आणि थोडेसे पिस्तेचे असे काप केलेले आहेत ते वरून टाकायचे, म्हणजे छान असा आपण मार्केटमधून जशी मिठाई आणतो तसे दिसतात. रंग अगदी सुंदर दिसतो आहे. ओरिजिनल आंब्याचा रंग बघू शकता, खूप छान, खूपच छान दिसत आहे. टेस्ट तर अप्रतिम आहे, कारण असं वाटतंय काजू कतली खातोय, परत आंब्याचा फ्लेवर येतोय, परत ओल्या नारळाचा फ्लेवर येतोय, खूप असं छान टेस्ट लागते. तर बघू शकता खूप सुंदर दिसतात आहे, खायलाही खूप टेस्टी झालेले आहे. तर नक्की मुलांसाठी एकदा तरी बनवून बघा आणि बनवल्यानंतर आवडली रेसिपी, मुलांना आवडलं तर व्हिडिओला लाईक करा. नवीन असेल तर त्यांनी प्लीज सबस्क्राईब करा, शेजारील बेलचा आयकॉन बटन प्रेस करा. धन्यवाद.